जत तालुक्याच्या विविध प्रश्नासाठी तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेमध्ये माजी केंद्रीय मंत्री बसनगौडा पाटील येतनाळ हे सहभागी होणार आहेत. एक ऑगस्ट रोजी त्यांची बिळूर येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती पदयात्रेचे प्रमुख संयोजक निवृत्ती शिंदे सरकार व संघचे नेते जी आर पाटील सर यांनी पत्रकारांना दिली. भाजप जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या जनकल्याण संवाद पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळत असून दुसऱ्या दिवशीही पदयात्रा संख मुक्कामी दाखल झाली. यावेळी पदयात्रेतील प्रमुख नेत्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पाणी संघर्ष समितीचे नेते सुनील पोद्दार, सरपंच परिषदेचे माजी तालुकाध्यक्ष बसवराज पाटील, भाजप युवा मोर्चाचे पिरू कोळी हेही उपस्थित होते. निवृत्ती शिंदे सरकार म्हणाले की जत तालुक्यातील पहिली ऐतिहासिक पदयात्रा उमदी येथून दिमाखात सुरू झाली आहे. मागील दोन दिवसात या यात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. मोठ्या प्रमाणात महिला भगिनी पदयात्रेत सहभागी झाल्यात. या पदयात्रेमध्ये कर्नाटकातील येतनाळचे माजी केंद्रीय मंत्री बसनगौडा पाटील हे सहभागी होणार आहेत. दिनांक एक ऑगस्ट रोजी त्यांची बिळूर येथे भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. बसवराज पाटील म्हणाले की तम्मनगौडा रवी पाटील यांनी जत तालुक्यामध्ये नवा इतिहास घडवलाय. जनतेच्या प्रश्नासाठी संपूर्ण तालुक्यात पदयात्रा काढण्याचा ऐतिहासिक उपक्रम त्यांनी सुरू केलाय. त्याला जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जनसंवाद पदयात्रेचे गावोगावी प्रचंड स्वागत होतंय. बिळूर येथे होणाऱ्या माजी केंद्रीय मंत्री बसनगौडा पाटील येतनाळ यांच्या सभेसाठी पंचक्रोशीतील सर्व माता भगिनी, शेतकरी, युवक व ग्रामस्थांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलंय.
ಇವತ್ತಿನ ದಿನ ಸಂಕ ಗ್ರಾಮದಿಂದ ನಾನು ಹೇಳುತ್ತಾ ಹೇಳುವ ಇಚ್ಛಿಸ್ತೇನೆ. ಇವತ್ತಿನ ದಿನ ಬಸನಗೌಡರ ಅಂದರೆ ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿ ಆದಂಥ ಮತ್ತು ಈ ಸದ್ಯದ ಆಮದಾರ್ ಅಂತ ಆದಂಥ ಬಿಜಾಪುರದ ಆಮದಾರ್ ಅಂತ ಅವರು ಇವತ್ತಿನ ದಿನ ಅವ್ರದ್ದೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದೂಡಲಾಗಿದೆ ಮತ್ತು ಬೀಳೂರದಲ್ಲಿ ಅವರ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಒಂದು ಒಂದನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಮತ್ತು ಅವರ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿದೆ. ಎಲ್ಲ ಜತ್ ತಾಲೂಕಿನ ಪೂರ್ವ ಭಾಗ ಮತ್ತು ಪಶ್ಚಿಮ ಭಾಗದ ಎಲ್ಲರೂ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಉಪಸ್ಥಿತಿ ಇದ್ದು ಶೋಭೆ ತರಬೇಕಂತ ನನ್ನೊಂದು ವಿನಂತಿ.
ಮಾಜಿ ಕೇಂದ್ರೀಯ ಮಂತ್ರಿ ಯತ್ನಾಳ್ ಬಸವನಗೌಡ ಪಾಟೀಲ್ यांची तम्मनगौडा रवी पाटील यांची जनसंवाद यात्रा निमित्तानं बिळूरला एक ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता स संवाद यात्रेमध्ये सहभाग होऊन जनतेशी संवाद साधणार आहेत आणि जाहीर सभा होणार आहे. त्या जाहीर सभेला सर्व जत तालुक्यातील जनतेने उपस्थित राहावे असं मी निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या वतीनं विनंती करतो.
नाही, तुम्ही घ्या. मग यांचं लक्ष यांचं लक्षात येते काय बोलायचं.
ನೀವು ಮಾತಾಡ್ಬೋದು.
ಜತ್ ತಾಲೂಕಿನ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ನಿವಡ್ಣೂಕ್ ಪ್ರಮುಖ ಆದಂಥ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲರ ಜನಕಲ್ಯಾಣ ಸಂವಾದ ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಕೇಂದ್ರೀಯ ಮಂತ್ರಿಯಾದಂಥ ವಿದ್ಯಮಾನ ವಿಜಯಪುರದ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಆದಂಥ ಬಸನಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ಯತ್ನಾಳ್ ಅವರು ಆಗಸ್ಟ್ ಒಂದನೇ ತಾರೀಕು ಸಾಯಂಕಾಲ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಬೀಳೂರಲ್ಲಿ ಬಂದು ಜನಕಲ್ಯಾಣ ಸಂವಾದ ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಸಹಭಾಗ ಆಗಿ ನಮ್ಮ ಸಂಪೂರ್ಣ ಜತ್ ತಾಲೂಕಿನ ಜನತೆಯ ಜೊತೆ ಒಂದು ಸಂವಾದ ಮಾಡೋರಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಜತ್ ತಾಲೂಕಿನ ಪೂರ್ವ ಭಾಗ, ಪಶ್ಚಿಮ ಭಾಗ, ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರ ಭಾಗದ ಸಂಪೂರ್ಣ ಜತ್ ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಜನತೆಯರ ಬಂಧು ಬಂದ್ ಬಂಧು ಭಗಿನಿಯರು ಬೀಳೂರಲ್ಲಿ ಒಂದನೇ ತಾರೀಕು ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಬಂದು ಸಹಭಾಗ ವಹಿಸಿ ಯತ್ನಾಳ್ ಬಸನಗೌಡರ ಒಂದು ಸಭೆಗೆ ಪ್ರತಿಸಾದ ಕೊಡಬೇಕಂತ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಅವರ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಇವತ್ತ ಎಲ್ಲರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತೀವಿ. ಬರುತ್ತೆ.
ರೈಟ್.
ಜತ್ ತಾಲೂಕಿನ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ನಿವಡ್ಣೂಕ್ ಪ್ರಮುಖರಾದಂಥ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲರ ಜನ ಕಲ್ಯಾಣ ಸಂವಾದ ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಕೇಂದ್ರೀಯ ಮಂತ್ರಿ ಆದಂಥ ಮತ್ತು ಹಾಲಿ ಶಾಸಕರು, ವಿಜಯಪುರ ಶಾಸಕರು ಬಸನಗೌಡ ಯತ್ನಾಳ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಬೀಳೂರು ಬೀಳೂರಲ್ಲಿ ಆಗಸ್ಟ್ ಒಂದನೇ ತಾರೀಕು ಈ ಜನಕ ಕಲ್ಯಾಣ ಸಂವಾದದಲ್ಲಿ ಸಹಭಾಗಿಯಾಗಿ ಬೀಳೂರಲ್ಲಿ ಒಂದು ಜಾಹೀರು ಸಭೆಯನ್ನು ತಗೊಳ್ಳೋರು ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಬೀಳೂರು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ಟದ ಬೀಳೂರು, ವಜ್ರವಾಡ್, ಗೋಗ್ವಾಡ್, ಏಕುಂಡಿ, ಉಮರಾಣಿ, ಸಾಳಮಳಿಗೆವಾಡಿ, ಸಿಂಧೂರ್, ಬಸರ್ಗಿ ಈ ಎಲ್ಲ ಊರದ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟ್ಟದ ಇರುವಂಥ ಎಲ್ಲ ಊರದ ನಮ್ಮ ನಾಗರಿಕರು ಸಹಭಾಗಿಯಾಗಿ ಈ ಜಾಹೀರು ಸಭೆದ ಲಾಭ ತಗೊಳ್ಬೇಕಾಗಿ ನಮ್ಮ ವಿನಂತಿ.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली कालपासून जनसंवाद पदयात्राची एक मोहीम योजने योजलेली आहे. तरी या मोहिमेच्या माध्यमातून येणाऱ्या एक ऑगस्ट सायंकाळी ठीक चार वाजता बिळूरमध्ये माजी केंद्रीय मंत्री व विद्यमान बिजापूरचे आमदार माननीय बसनगौडा यत्नाळ पाटील यांची एक मोठी जाहीर सभा होणार आहे. तरी त्यांनी या पादयात्रेतही सुद्धा सम सामील होऊन जनकल्याणाच्या योजनेच्या जनक जनतेला भेटण्यासाठी स- रवी पाटील साहेबांच्या माध्यमातून जनतेला भेटून त्यांची एक पहिल्यांदा आपल्या भागामध्ये एक मोठी जाहीर सभा होणार आहे. तरी बिळूर जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व आपल्या माता भगिनींना विनंती करतो की या म, साहेबांच्या यत्नाळ रवी यत्नाळ साहेबांच्या स- सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने बेळूर पंचक्रोशीतील व जत तालुक्यातील जास्तीत जास्त जनतेने या सभेसाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा आणून द्यायची आहे.